शासनाच्या चौदाव्या पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून सोलापूर महानगरपालिकेने आठ डिसेल्टिंग मशीन शासनाच्या ई एम आय पोर्टलवरून खरेदी करण्यात आली असून या गाड्यांचं पूजन सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते इंद्रभवन येथे करण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंट, वाहन विभागाचे गिरीश पोकाळे तसेच विभागीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या मार्गदर्शनाखाली यांत्रिक विभागाच्या वतीने ड्रेनेज विभागाचे सक्षमीकरण करण्यात येत असून यापूर्वी सोलापूर महानगरपालिकेकडे तीन डिसेल्टिंग मशीन कार्यरत होते. शासनाच्या चौदाव्या पंधराव्या वित्त आयोगातून आणखी आठ डिसेल्टिंग मशीन घेण्यात आले असून एकूण अकरा मशीन कार्यरत होणार आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.